नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Abhijit Bisse, director, Western Chemical and Fertilizers. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी थंडीची लाट खूप मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे, पण तरी सुद्धा हजारो शेतकरी हे ग्रेप 100 किट जमिनीतून सोडण्यासाठी वापरत आहेत. तर ते का वापरत आहेत, त्याची फिजिओलॉजी काय आहे ते आपण आज चेक करूया. तर ग्रेप 100 किटमध्ये 5 लिटरचा एक कॅन येतोय आणि त्याचबरोबर 3 किलोची एक बॅग येते. तर 5 लिटरचा कॅन जो येतोय त्याच्यामध्ये humic acid, fulvic acid, amino acid आणि सीवीड ह्यांचे सुंदर कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर जो 3 किलोची बॅग येते ह्याच्यामध्ये पार्शियली चिलेटेड मायक्रोन्युट्रन्स येतात. थंडी वाढल्यामुळे पांढऱ्या मुळांची ग्रोथ पूर्णपणे थांबली जाते. रात्रीचा बराच काळ हा थंडीचा लाट असल्यामुळे जमीन गार होते, त्यामुळे पांढरी मुळी चालतच नाहीये. पांढरी मुळी चालली नसल्यामुळे झाडाला न्यूट्रिशन अपटेक मिळत नाहीये. तर ग्रेप 100 किटमधील ॲमिनो, ह्युमिक आणि फुलविक ॲसिडमुळे पांढऱ्या मुळ्या खूप छान पद्धतीने चालू राहतात आणि जमिनीतील न्यूट्रिशनचा अपटेक हा वाढला जातो. फोटोसिंथेसिसची प्रक्रिया कमी असेल तर झाड अन्न तयार करत नाहीये. थंडीच्या काळात फोटोसिंथेसिस हे मंदावते. ग्रेप 100 किटमधील फेरस, झिंक आणि ॲमिनो ॲसिड ह्यांच्या कॉम्बिनेशनमुळे फोटोसिंथेसिसची प्रक्रिया वाढली जाते. त्याच्यामुळे झाडामध्ये अन्न तयार करण्याची जी प्रोसेस थंडीमुळे थांबलेली असते किंवा मंदावते, ही थांबत नाही आहे, तर ती आहे तशीच कंटिन्यू राहते. थंडी वाढल्यामुळे फ्लोएम ट्रान्सपोर्टेशन मंदावते, त्यामुळे ब्रिक्सचे प्रमाण सुद्धा झाडामध्ये कमी होते. ग्रेप 100 किटमध्ये असणाऱ्या फुलविक ॲसिड आणि अमिनो ॲसिडमुळे शुगर ट्रान्सपोर्टेशनची स्पीड वाढते. त्याचबरोबर काडीची मॅच्युरिटी चांगल्या पद्धतीने होते, मण्यामध्ये गोडवा वाढतो. डिसेंबर जानेवारीमधली कडाक्याच्या थंडीमध्ये झाडे हे स्ट्रेस कंडिशनमध्ये जातात, त्यामुळे त्यांची ग्रोथ होत नाही आहे. जर आतापासून ग्रेप 100 किट सोडत असाल तर नंतरची जी अडचणीचा काळ असतो तिथं सुद्धा तुम्हाला ग्रेप 100 किट चांगल्या पद्धतीने मदत करते. थंडीमध्ये झाडामध्ये जे नॅचरल हार्मोन्स तयार होतात ते कमी होत असतात, पण ग्रेप 100 किटमध्ये असणाऱ्या सीवीडमुळे सायटोकायनिन आणि ऑक्झिनची निर्मिती झाडामध्ये चांगल्या पद्धतीने होते, त्यामुळे हार्मोनल बॅलन्स हा झाडामध्ये टिकून राहतो. ATM ड्रिपमिक्समधील मायक्रोन्युट्रन्स हे पार्शियली चिलेट असतात. त्याचबरोबर जो 5 लिटरचा ग्रेप 100 किटचा कॅन येतो त्याच्यामध्ये असणाऱ्या ॲमिनोसोबत जमिनीमध्ये त्याचे चिलेशन होते, त्यामुळे त्यांचा अपटेक हा खूप छान पद्धतीने होतो. तर ग्रेप 100 किट हे केव्हा आणि कसे वापरावे?
200 लिटर पाण्यामध्ये ATM drip mix 3 kilo सुरुवातीला विरघळून घ्या, ते लगेच विरघळून जाते. त्याच्यानंतर 5 लिटरचा ग्रेप 100चा जो कॅन आहे तो त्या 200 लिटर बॅरलमध्ये होता, तो पूर्ण विरघळलेलाच असतो. आणि हे द्रावण तुम्ही 1 एकरासाठी ड्रिपच्या मार्फत सोडून घ्या. द्रावण सोडल्यानंतर पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं पाणी सोडून घ्या. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, थंडीपासून आपल्या बागेचे ग्रेप 100 किट वापरून संरक्षण करा आणि अधिकाधिक उत्पादन मिळवा. धन्यवाद.